त्याबद्दल सर्व अधिकारी सामाजिक भक्तांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष सहर्ष पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आणि नदी पार केलेली संत तुकाराम महाराजांची पालखी काही क्षणामध्ये आपल्या आगळी नगरीकडे या ठिकाणी अधिकृत करते आहे. सर्व वारकरी भक्तांचं, सर्व सामाजिक संस्थांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. उद्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान म्हणजे पंढरीचे विठोबा रखुमाई केली आहे. वारी म्हणजे टाळ मृदुंगाच्या गजराच्या विश्वाच्या सचेतन शक्तीला केलेले आव्हान आहे आणि हे आव्हान या ठिकाणी आपण सर्वजण स्वीकारून या ठिकाणी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेले आहे. सर्व पताकाधारी हळूहळू या ठिकाणी पुढे जात आहे.
काही क्षणामध्ये जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी होत आहे.
सर्व वारकरींचं या ठिकाणी या अकलूज नगरीमध्ये, या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि गाडगे बाबांच्या वेशात असलेले हे वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. हा, आणि पुष्कंद त्यांचं नाव आहे, अतिशय सुंदर असं नाव आहे काय, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. निर्मलद्वारे हरिद्वारे.
आगमन या ठिकाणी होत आहे. तमाम जनमानसांना पुष्पांच्या माध्यमातून विठुरायाचं मोहनमंगल दर्शन या ठिकाणी होत आहे. पुष्परचनेच्या माध्यमातून सुंदर असा सजवलेला रथ आणि त्यामध्ये विराजमान जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम माऊली यांच्या चरण पादुकांचं मोहनमंगल आगमन सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहे. तुकोबारायांनी सहर्ष स्वागत करीत आहोत. आपल्या चरण कमलांनी आमची ही भूमी या ठिकाणी पावन झाली. जवळपास दीडशे किलोमीटरहून अधिकचा प्रवास पूर्ण करून आपण या ठिकाणी उपस्थित झाला आहात, उपस्थित होत आहात. अवघे चार ते पाच मुक्काम आणि एकादशीच्या मोहन मंगल विठुरायाच्या सावळ्या रूपाचं आपल्या सर्वांना दर्शन. केवळ पंढरी भूमी नव्हे, आपली पावनभूमी एकादशीच्या दिवशी पडली. हे अनंत जन्माचं पुण्य आपल्याला मिळालं.